हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade. 2 दिवस एक ब्लॉग तर 2 दिवस गेलाच नाही, रेंजचा प्रॉब्लेम होता. आणि कालचा ब्लॉग पडला तो उशिरा पडला आणि या 2 दिवसात आहे ना ब्लॉग एडिट करायलाच टाईम नाही भेटला, कारण ब्रह्मगिरीला गेलतो तर वाटाने गर्दी खूप, पाऊस चालू, त्याच्यामुळं नाही बनवला. आणि आता घरी आलो तर काल दिवसभर कोमात गेल्यावर झोपून राहिलो, उठूशीच नाही वाटलं, म्हणजे इतके गुडघे न ते असे पॅक झाले ना कंबरन तेन. ब्रह्मगिरीला इथून मागं एकदा पण गेलतो, पण त्यावेळेस काही नाही वाटलं. मग माणूस म्हणतं ना ताकदीशिवाय काय आहे, तेव्हा काही नाही वाटलं, तेव्हा भारी एन्जॉय केला. पण ह्यावेळेस वरती पण खूप पाऊस होता आणि खाली पण असं म्हणजे चढाई उतरायला पण थोडा त्रासच झाला पायऱ्या ते चढायला, कारण सारखं पाणी चालू असल्यामुळं. तर बळच उठले आज सकाळी, आवरले स्वयंपाक आणि ते केला. आणि आपली रोजची ड्युटी मग चालूच असते, कारण वावरात गवत हे मारण्याचं, घरी झोपून पण जमणार नाही, आराम करून पण जमणार नाही, कारण रानातलं गवत चाललंय वर वर वाढत. तर मग आता आवरले आणि चालले ड्युटीवर. तर म्हणलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलींना सांगावं, देव व्यवस्थित झाला, ब्रह्मगिरीचं दर्शन व्यवस्थित झालं. खाली त्र्यंबकेश्वरमध्ये नाही दर्शन घेतलं, कारण तिथं खूप गर्दी होती. त्यातली त्यात मालकाची गडबड, काल फवारा मारायचा, कपाशीला फवारा मारायचं म्हणले, पण मला तर काही सुधारणा. मग लावलं एक गडी, त्यांनी पाणी दिलं आणि त्या गड्याने फवारलं, तर कपाशीला झालं. आता फवारा बिवारा देऊन बी आता फक्त खुरपायची मेहनत राहिली, त्याच्यात मी निम्मी खुरपली आणि निम्मी राहिली अजून. पण गवत इतकं गवत आहे ना, तुम्हाला दाखवते मी तिथं गेल्यावर, इतकं गवत आहे तर इळाच्या 2-3 पाथा पण लागा ना. पण आता काय आहे, खुरपावं तर लागणच, कसं तरी बळच घ्यायचं खुरपून तेवढं, एकदा तेवढं खुरपलं म्हणजे झालं, निवांतच झालं, मग काही टेन्शन नाही घ्यायचं एवढं. कुठं फिरायला जाताना मजा वाटते, जावंशी वाटतं, पण तिथून आल्यावर माणूस फार कोमात जातं. इतकं थकलो ना, त्याच्यात गाडीत गर्दी खूप, हातपाय लांबायला जागा नाही, काय नाही, आखडून आखडून एक तर तिथून चलून दमलो, गाडीत आल्यावर पाय आखडून बसायची बारी आली, पण त्याच्यामुळं आणखीनच. आणि त्यात मी भैयासोबत नेला तर मग तिथून तिथून माझ्या मांडीवरच मांडीवरच झोपला तो तिकून येताना, त्याला झोप सुधारणा, कारण शहाणे माणसं कोमात गेल्याने झाले तर त्याला काय लेकराला तो तर लई गळा हे झाला, मग झोपला तो. माझ्या मांडीवर असल्यामुळं मला हालचालच नाही करता आली. माझी मांडीन ते पूर्ण पॅकच. तसंच आलो इथपर्यंत कसं तरी. आणि आज आले मग कपाशी खुरपायला. म्हणलं चला आता घरी बसून काय उपयोग नाही, खुरपून तर घ्यावाच लागणार आहे. कधी खुरपायचं आहे, आज खुरपलं तरी आपलंच खुरपायचं आणि उद्या खुरपलं तरी आपलंच खुरपायचं आहे. त्याच्यामुळं मी आज आले कपाशी खुरपायला. तर तुम्हाला कपाशीतलं गवत दाखवते. ऐ ग, हे बघा गवत फुल साऱ्या भरल्या तमाम. आता कधी खुरपून होईन, पण जाऊ द्या, कधीतरी एक दिवस होईन. खुरपीत राहायचं हळूहळू, आहे की नाही. चला मग दाखवते पुढचं. तोपर्यंत व्हिडिओला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला, घेतली जेवायला सुट्टी, जेवायची सुट्टी झाली. आता जेवण करू आणि परत खुरपू. उगाच म्हणत नाहीत सगळे कुठं पण शेतकरी राजे, शेतकरी राजे, तर ते खरं आहे, कारण माणसंच मालक आहे माणूस शेती म्हणल्यावर. तर आता वाजले 2:15 आणि 2:15 वाजता सुट्टी घेतली म्हणजे बघा माणसा मालक आहे म्हणजे लवकर सुट्टी नाही, उशिरा सुट्टी घेतं माणूस. त्याच्यामुळे उलट माणसं मालक नसलं बरं, ते दुसरी कामाला गेलं बरं. ते तर टायमावर सुट्टी, टायमावर जेवायला भेटतं. आपल्या घरच्या वावरात असून आपण टायमावर जेवण करू शकत नाही. त्याच्यामुळं मग काय शेतकरी माणसा राजा कशाला, <laughs> नसल्याला बरा. घरच्या शेतीत काम करायचं म्हणलं माणूस स्वतःच्या जीवाचा विचार करीत नाही. कधी सकाळी पण लवकर जेवावं लागतंय आणि संध्याकाळी उशिरा काम करायचं, दुपारी उशिरा जेवायला सुट्टी घ्यायची. मग काय शेतकरी राजा कशाला. ऊन बघा कसं पडलंय. सावलीला जायला लय लांब सावली होती तिकडं, म्हणलं जाऊन दे तिकडे जाऊस तर येऊस तर बसले मी कपाशीच्या कडेला, पण वरून डोक्याला ऊन लागत आहे. आता काय थोडंसं खाल्लं उठावं लागन. मनचा राजा आहे ना, त्याच्यामुळे बसायला वेळ नाही आहे, जेवण करून लगेच उठायचं. दुसऱ्याच्या इथं गेल्यावर मनचा राजा नाही राहत माणूस, त्याच्यामुळं टाईम मापत बसता येतं.
काल ब्रह्मगिरीनं आल्यापासून इतके पाय आणि ते दुखू राहिलेत ना, काम करायची वासना नाही, आवाज आणि ते बदलला. बरंच काम चाललंय, हळूहळू हळूहळू करीत राहायचं. जाऊ द्या, घरचं चट होईन दमाने, आहे का नाही, त्याच्यामुळं करीत राहायचं. आता काय एवढी कपाशी खुरपली, निवांतच झालो. मग आपल्या येत्यान गौरी, तर थोडीफार घरीच गौरीची तयारी सुरू होईन आता. म्हणून हळूहळू आपली घरचीच तयारी सुरू करायची. पण आता एवढी कपाशी खुरपणं गरजेचं आहे. लई आज ऊन लागत आहे, एखाद्या वेळेस आज पाऊस येणार आहे. आला उलट पाऊस आला ना चांगलं आहे, या वावरात पाऊस आला ना चांगलं खुरपीत येतं, सगळं गवत उपटून येतं. ते असं तरी जरा कडक चाललंय तर खुरपीता येईना. तर आता जेवण करते आणि मग दाखवतो तुम्हाला. इकडं खुरपलेली कपाशी किती छान वाटते, काळी पण आणि काय चालली कपाशी आपली रगट एक नंबर. झालं जेवण, घेतलं खुरपं हातात. जेवण तर काय एक 5 मिनटाचंच असतं. बघितलं का हो, किती साऱ्या गज भरल्यात, त्याच्यामुळे ते कोळपू राहिलेत. सायकलीचं कोळपं आणलं त्यांनी, सायकलीच्या कोळप्याने कोळपू राहिले. ते म्हणले तुला खुरपायला सोपं जाईन. तर त्यांनी कोळपिल्यावर कसं होतं तुम्हाला दाखवते. हे बघा असं होतंय, असं सायकलीचं कोळपं आहे हाताने हे करू राहिले ते. मग ते म्हणले हे गवत थोडंसं मोकळं पण होईल आणि जेणेकरून ते काही जळून पण जाईन. कारण इकडं त्यांनी पहिल्या कोळपिलेल्या सऱ्या आहेत ना, तर त्यातलं सगळं गवत जळलं आहे. आपण बघू बरं जळलं आहे का, जळलं आहे तर असं वाटतंयच मला शक्यतो सगळं जळलं आहे त्यांनी पहिल्यांदा कोळपिल्यालं. तर हा बरंच लय फरक झाला आहे बघा. ते लवळ्याच टक्कल तर आहेच, ते मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं होतं पहिल्या ब्लॉकमध्ये, तर ते तर आहेच, ते नाही ते लवाळ्या नाही निघू शकत. तर पण मग आता बरंचसं गवत याच्यातून निघलं आहे आणि असं हे होऊ राहिलं, खालवर झालं तर ते बरोबर उन्हाने ऊन पण भरपूर पडलेलं आहे, ते जळून जाईल. आणि इकडची सरी कोळपीत आणली त्यांनी, त्यांना म्हणलं होतं माझ्या पुढं कोळपा, पण आता माझेच कोळपीत जाणार आहे. तर आता ते आले तिकडून कोळपीत, तोपर्यंत मी उभाच राहिले, कारण इथून मग ते कोळपीत नेते. तर असं हात कोळप आहे सायकलीचं, त्यांनी कोळपीलं ना तर मधलं गवत कमी होतं आहे. तर चाललेच आपलं काहीतरी करून प्रयोग, काहीतरी प्रयोग करायचा आणि गवत कमी करायचं वावरातलं. तर वावरातलं गवत करणं पण कमी करणं पण गरजेचं आहे, कारण कापूस असताना लगेच पण होईल. त्याच्यामुळं आपलं चाललंय कोळपून का व्हायना. पुढे जाणार तसे का इकडे वळणार आहे?
हे घ्यायचंय.
हां का पुढे चालली?
इथून राहिले थोडं.
इकडं मागं खुरपिलेलं आहे मी, त्याच्यामुळं त्यांना म्हणलं तिकडं पण कोळपायचं आहे, पण तिकडं उद्या कोळपा. आता इकडचं झालं आहे ना हो आज, इकडचं झालं आहे कोळपून. आता इकडची एवढीच माझ्या पुढची सरी राहिली. मग इकडं पुढं मुढं आहे ना पावसामुळं गवत परत मागं चिटकलेलं एक अर्ध परत हिरं दिसू राहिले, तर त्यांना म्हणलं ते कोळपा. मग चला मग बसायला मला परत त्यांचं कोळपं आलं नाही तर मग मला बसता येणार नाही, कारण मला उठावंच लागणार आहे. त्याच्यामुळं म्हणलं त्याच्यापेक्षा इथून का पुढून आणलं तिकडून नका आणू, ते गवत ह्यात ते टाकलं. खुरपं देऊ पाशीचं वसन काढायला. तर छान होतं आहे गवत पूर्ण निघत आहे, खालवर होतं आहे, काही वर बडत आहे, पण बरं होतं आहे. तर चला मग एवढं आता पुढं खुरपिल्यावर दाखवते तुम्हाला. तोपर्यंत 6 वाजलेत, इतके डास डसू राहिले असं वाटू राहिले घरी पळून जावं. आणि नेमकं पाऊस झाला, पाऊस येऊन गेला का लय डास डसत येत. हा बघ एका कपाशीवर पाणी आहे, सगळं अंग पण ओलं झालं आहे. आता घरी जावंच वाटू राहिलं इतकं असं, म्हणजे डास आणि ते डसू राहिले तर कोळपिलं त्याच्यामुळं भारी झालं आता. इकडं इकडं काय पुढं पुढं गवत नाही आता, पण हेच घ्यायला थोडं आता एक दोन पाथा थोडं जडच जाणार आहे. आता 6 वाजलेत पण दिवस अजून चांगला दिसतोय. तर घरी बी जाऊ वाटेना असं वाटतं, खुरपाव थोड्या एवढं लवकर तरी घरी जाऊन काय करायचंय म्हणून खुरपीते, पण लय डास डसू राहिले. आणि एक तर आहे ना काल तिकडून आल्यामुळं असं तिथं गार वातावरण, सर्दीन तेन आवाज बदललाय, डोकं तेन दुखू राहिले. पण खुरपिल्याशिवाय बी पर्याय नाही, खुरपाव तर लागणच. कानाचं आणि त्याचं जर सोडलं ना तर असं मवळावणी डास डसते, त्याच्यामुळं तोंडाचं काही सोडलं नाही मी, डोक्याचं फक्त तोंड मोकळं केलं बोलायला. थोड्या वेळ खुरपू आता, 6 आता वाजतच आता काही तास अर्धा तास घेतलं थोड्या वेळ का तोवर दिवस मावळतोय, मग जावंच लागणार आहे. जाऊन द्या आता एकदा आहे ना निर्मळ खुरपणी केली की याची परत याचं टेन्शन नाही राहायचं. म्हणजे महालक्ष्म्या ते बसायच्या घाईत खुरपायला पण खुरपिता नाही येणार त्या घाईत, मग त्याच्यामुळे आहे ना निवांत एकदा खुरपून झालं घरी तरी राहता येईल, टेन्शन नाही राहायचं. त्याच्यामुळे आता खुरपण निवांतच चालली, चांगलीच खुरपण करायची चाललं आहे काम. मधलं पण घेते आणि बिदीतलं पण घेते, बिदीतच जास्त गवत आहे बा. एका पशीच्या झाडाने दिसत नाही रे, पण बिदीत जादा गवत आहे, मध्ये नाही आहे, मध्ये कोळपिल्यामुळं जरा हे झाले.
आज इतकं गरम होत होतं ना जसं नव्हते, पण आता झालंय, गेलाय दिवस कडीला कसं तरी. कटाळा तर आला होता आज सकाळ धरूनच, पण लावलाय दिवस कसं तरी कडीला. तर मग चला बाय. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर करून घ्या. आणि तुमच्या सपोर्टची मला लई गरज आहे सध्या तरी, त्याच्यामुळं सपोर्ट करा. चला मग बाय. व्हिडिओ पूर्ण बघा.